नमस्कार, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. हा पाडव्याचा दिवस आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दुसरा दिवस, ज्या दिवशी मी माझ्या आहोंना ओवाळते आहे. तर मी छानशी तयारी करून पाडव्याच्या दिवशी आहोंना ओवाळलं, त्यांचं औक्षण केलं, देवाजवळ त्यांच्या यशस्वीतेची आणि त्यांच्या आरोग्याची कामना करत त्यांना मी गोडाचा घास भरवला. असा आमचा हा पाडवा आज साजरी झालेला आहे. घरातील माझे दीर, दिराणी, सासू, सासरे यांनी पण पाडवा साजरी केला. फक्त ते क्लिप्स किंवा ते व्हिडिओ शूट झाले नाही, फोटोही झाले नाही. आमचा हा पाडवा खूप गोड असा साजरी झाला. मला आहोंनी छानसा गजरा गिफ्ट केला. तो गजरा मी त्यांना म्हटलं की माझ्या केसात माळून द्या आणि त्याने तो माळून दिला. असा हा सुंदरसा पाडवा साजरी करून आम्हाला निघायचा आहे आज नाशिकला. बरं, तो गजरा लावल्यानंतर मी त्यांच्यासोबत छानसा छोटासा असा डान्स केलेला आहे आणि हा पाडवा अजून गोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो हे नॉन डान्सर आहेत आणि मी पण काही एवढी डान्स करू शकत नाही, पण तरीही असा हा प्रयत्न आम्ही आज केलेला आहे. यानंतर मला आणि माझ्या बहिणीला निघायचं आहे नाशिकला, म्हणजे माहेरी. तर नाशिकची ही पावनभूमी, ज्या ठिकाणी बघा गोदा आरती, गोदा आरती म्हणजे गंगा आरती होत आहे पहा. या ठिकाणी तर आम्ही गेलेलो नाही, मुलं गेलेली होती, तिथून त्यांनी हे शूट करून आणलेलं होतं, जे मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तर नाशिकला आम्ही आलेलो आहोत. नाशिक आमचे माहेर आहे. आम्ही दोघं बहिणी आणि आम्हाला एक भाऊ, असे आम्ही तीन भावंडं आहोत. तर नाशिक आम्ही दिवाळीनिमित्त तर आलेलो आहोतच. दोघीही बहिणी या ठिकाणी विश्रांतीसाठी आलेलो नाहीत, तर या ठिकाणी काहीतरी कर्तव्यपूर्तीसाठी आलेलो आहोत असं समजा. तर दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती. छानपैकी भाऊबीज आम्ही साजरी केलेली आहे. मी माझ्या भावाला, मुलांना, वडिलांना आम्ही दोघं बहिणींनी ओवाळलं. आणि पहा, आता मी तुम्हाला काय सांगते आहे की माझी ही आई, आई म्हणजे ही आमच्या घरातील असं समजा की उत्साहाचा एक खळखळता झराच जणू. तिचं वय 70 वर्षाचं आहे, पण ती खूप उत्साही आणि प्रत्येक कामात ती अग्रेसर असते. हा व्हिडिओ मी खूप पूर्वी शूट करून ठेवलेला होता, कदाचित मागच्या दिवाळीचा असेल किंवा मग तो रक्षाबंधनचा असेल. ती बघा शिवण करते आहे, म्हणजे आज ती 70 वर्षाची आहे तरी देखील ती घरातली सगळी कामं करते आणि शिवणाचं देखील कार्य करते. तिचं हे आयुष्यभराचं काम आहे असं समजा. तिला खूप आवडतं हे शिवण करायला, पण आज तिची स्थिती अशी आहे कारण तिचं दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. अशी माझी आई ही आज हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिला आम्ही या ठिकाणी सांभाळण्यासाठी किंवा तिची काळजी घेण्यासाठी थांबलेलो आहोत. बरं, वडिलांचं देखील 1.5 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे दोघं गुडघ्यांचं. आम्ही दोघंही बहिणी त्यावेळेस येऊ शकलेलो नव्हतो किंवा मग त्यावेळेस भावाने सांगितलं होतं की ठीक आहे, तुम्ही आता नका येऊ, पण आईच्या वेळेस या, असं तो म्हटलेला होता. आणि आता वडिलांचं रिचेकअप होतं आज आणि आज आईला डिस्चार्ज मिळणार होता.
दवाखान्यातून. बरं, तिचं ऑपरेशन झालं 24 तारखेला आणि तिला डिस्चार्ज मिळाला 28 ऑक्टोंबरला आणि हा 28 ऑक्टोंबरचा माझा हा व्हिडिओ आहे असं आज वडिलांनाही रिचेकअपला न्यायचं होतं, त्यांना भाऊने नेलेलं आहे. ते अजूनही एवढे रिकवर झालेले नाही. आणि आई बघा, आई असं हळूहळू चालत, कारण तिचं दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन झालं आहे, वडिलांचंही दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. ते एकसाथच करायचं होतं, पण एकसाथच दोघांचं करणं शक्य नव्हतं, म्हणून आधी वडिलांचं केलं आणि आता आईचं केलेलं आहे. माझा भाऊ तिला हळूहळू घेऊन येतो आहे आणि मी तिचं ऑप्शन करते आहे. सुखरूप ती घरी आलेली आहे एवढ्या मोठ्या ऑपरेशनमधून आणि खरंच खूप वेदनादायक हे ऑपरेशन असतं हे आम्हाला आधी माहिती होतं, पण तिला आम्ही तसं सांगितलेलं नव्हतं. तिचा एक गुडघा पूर्णपणे कामातून निघून गेलेला होता, तरी ती तसंच सगळं करत होती. वडिलांचंही करत होती आणि घरातलेही कामं करत होती, आमचीही काळजी घेत होती, आमच्या मुलांचीही घेत होती आणि भावाची, भावाच्या मुलाचीही आणि भावाच्या म्हणजे परिवाराचीही काळजी ती घेते. आम्हीही तिची घेतो, तीही घेते, पण तिचं वयाच्या मानाने ती खूपच जास्त करते असं मला वाटतं. तर तिला मी छान गोडाचा घास भरवला, तिचं ऑप्शन केलं आणि तिला आम्ही घरात घेतो आहोत. बरं, आता इथं उचलून तिला घरात आम्ही नेऊ शकतो, पण डॉक्टरांनी तिला दुसऱ्याच दिवशी उभं राहायला सांगितलेलं आहे आणि पुन्हा जिने देखील चढायला सांगितले आहेत, रोज 5 ते 6 पायऱ्या. तर तेवढं तर काही नाही शक्य, पण आज आम्ही तिला असंच घरात आणण्याचा प्रयत्न केला आणि खरंच तीच चढूनही आली घरामध्ये. खरंच माझी मम्मी खूप बहादूर आहे, खूप ब्रेव आहे आणि तिच्या ह्या चिकाटीला, तिच्या ह्या जिद्दीला सलाम आहे. एवढ्या मोठ्या ऑपरेशनमधून ह्या वयात ती खूप कॉन्फिडंटली सामोरे गेलेली आहे आणि त्याच्यातून ती पूर्णपणे असं समजूया सुखरूप घरी आलेली आहे. त्याचा आनंद आम्हाला खूप जास्त आहे. बरं, आत्तापर्यंत मी कुठलाही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की तशी इच्छाच झाली नाही. म्हणजे कॅमेरा उचला आणि तो व्हिडिओ करा किंवा ब्लॉग बनवा किंवा कुठला शॉर्ट्स बनवा असं मला बिलकुल इच्छा होत नव्हती, कारण की आई हॉस्पिटलमध्ये होती आणि आम्ही तिची काळजी घेत होतो. असा हा आमचा सगळ्या मनाचा खेळ चाललेला होता. वडीलही घरात आजारी होते, वडिलांनाही काळजीची गरज आहे. तर असं आहे. आता आई आलेली आहे, सगळ्यांनी छानपैकी म्हणजे मी स्वयंपाक केला, सगळ्यांनी छानपैकी जेवण केलं, आईवडिलांनाही छानपैकी आम्ही जेवू खाऊ घातलं आणि आता ते TV पाहत एन्जॉय करत आहेत थोडंसं. वडील तर झोपून जातात, वडील आता खूप जास्त विश्रांती घेण्याच्या मागे असतात. आई गप्पा करत TV पाहते आहे आणि मी तिच्याशी सुद्धा गप्पा करते आहे. तर असा हा 28 तारखेचा हा दिवस जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता पुढचे दिवस म्हणजे पुढेही बऱ्याच दिवस मी कुठलाही व्हिडिओ किंवा व्लॉग शूट केला नाही. तर आता असं आहे की मुलं जे आहेत, मुलं भाऊकडे जातात झोपायला रात्री आमचे, आणि ते तिकडून येताना आज घेऊन आलेले आहेत इडली सांबार, कारण ते म्हणतात मम्मी ते रोज रोज जे दिवाळीचा फराळ आहे ना बाई, ते खाऊन खूप बोर होतं, किंवा मग राहू दे उपमा पोहे वगैरे असं म्हणून ते नाश्ता बाहेरून घेऊन आले. आम्ही सगळ्यांनी तो नाश्ता केला.
चहा बनवला आणि आता आम्ही निघत आहोत बाहेर. आधी आईला बघा, आई ही जवळजवळ इतकी छान रिकवर होऊन गेली. म्हणजे हा 30 तारखेचा दिवस आहे, 30 ऑक्टोंबरचा.
हा दिवस.
आणि पहा ती काय करते आहे, छानपैकी चष्मा लावून रेसिपी व्हिडिओ पाहते आहे. अण्णा झोपलेलेच आहेत, म्हणजे माझे वडील हे खूप विश्रांती घेत असतात. आणि ती पहा छानपैकी बसून व्हिडिओ पाहते आहे. म्हणजे तिला जास्त झोप येत नाही. तिला आता असंही वाटतंय की उठून काहीतरी काम करावं, पण आम्ही म्हणतो बाई जरा आराम कर आणि डॉक्टरने तुला ज्या ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत त्या फॉलो कर. झुडिओला जाण्याच्या आधी पुन्हा आम्ही एकदा चहा घेतला, म्हणजे आम्ही बाहेर जातो आहे, झुडिओला जातो आहोत. आणि ही बघा, ही शिवण करते आहे. म्हणजे असं समजा आईचा वारसा हिने पुढे चालवलेला आहे. तर छानपैकी चहा एन्जॉय करत ही कपडे शिवते आहे आणि मी चहा पिते आहे, तीही पित आहे. त्यानंतर जे भांडे पसरलेले होते थोडे चहा पाण्याचे आणि आम्ही जो नाश्ता केलेला होता त्याचे सगळे भांडे मी आता घासून घेते आहे आधी, कारण बाहेर निघालो की बराच वेळ लागून जातो आणि येऊन परत पुन्हा स्वयंपाक देखील करायचा आहे. तर असे हे आमच्या कामांचं लगबग किंवा असं म्हणा, त्या आईच्या घरची आमची ही सगळी म्हणजे दिनचर्या आहे असं समजा. तर हे दोघं छानपैकी तयार होऊन आता संकेत दुसऱ्या कामासाठी येत आहे, तो फक्त अर्ध्याच रस्त्यापर्यंत आहे, त्याच्यानंतर तो घरी चालला गेला आणि आम्ही दोघं बहिणी गेलेलो आहोत झुडिओला. आता झुडिओ कुठे आहे तर आईच्या अगदी घराच्या जवळच आहे, म्हणजे रस्ता ओलांडला थोडं पुढे गेलं की झुडिओ आणि अनेक मॉल आहेत. तर आम्ही सहजच आलो आहोत, म्हणजे खूप बोर झालं होतं, आम्ही घरात बसून बसून खूप बोर झालेलो होतो, तर कुठे जायला चान्स नव्हता, तर चला झुडिओला जाऊन येऊ असा विचार केला. बरं, याच्यामध्ये असं आहे की रोज सकाळ संध्याकाळ भाऊ येतो, पण मी व्हिडिओज किंवा ब्लॉग शूटच केलेले नाही, त्याच्यामुळे ते सगळं काही मला दाखवता येणार नाही या ठिकाणी. सकाळी तो ऑफिसला जायच्या आधी येतो आणि नंतर तो संध्याकाळी ऑफिस संपल्यानंतर पुन्हा तो घरी येतो, आई अण्णांना भेटतो, त्यांचा व्यायाम वगैरे करतो असं, आणि मुलांना घेऊन तो त्याच्या घरी जातो. तर झुडिओमध्ये आम्हाला खास काहीही घ्यायचं नव्हतं, आम्ही सहज गेलेलो होतो. आणि या झुडिओमधला तो जो सगळं जे आहे ना, म्हणजे ते जे जे ज्या वस्तू आहेत त्या फक्त आम्ही एक्सप्लोअर करतो आहोत आणि विचार करतो आहोत की याच्यातल्या कोणत्या वस्तू आपल्याला सूट होतील किंवा त्या घेता येतील. पुढच्या जर आलो तर आपल्याला काय खरेदी करता येईल काय, अशा पद्धतीने आम्ही सगळं पाहत आहोत. बरं, ही खूप छान कपडे शिवते म्हणून त्याच्यामुळे ते कपडे किंवा कुर्ते याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट नाही आहे, तरी पाहतो आहोत आणि कोणता सूट होईल किंवा कसा दिसेल असा आम्ही त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करत आहोत. आता हे कॉट सेट आहेत, या ठिकाणी जी किंमत दिली आहे त्याच्यापेक्षा पण कमी किमतीत आणि चांगल्या कपड्यांमध्ये ही स्वतः म्हणजे माझी बहीण पूनम ही शिवू शकते, ती शिवते पण, माझे कपडे पण शिवते, तिचे पण शिवते. त्याच्यामुळे या कपड्यांमध्ये आम्हाला एवढा इंटरेस्ट वाटत नव्हता. हां, जे फॅन्सी कपडे आहेत ते आम्ही पाहत होतो, पण आता सध्या कुठे फिरायला जायचं नाही आहे तर मग काय घ्यायचे असं करून आम्ही फक्त पाहतो आहोत, एक एक गोष्ट एक्सप्लोअर करत आहोत. तर स्वेटर पाहत होतो आम्ही, पण स्वेटर काय मला त्या ठिकाणी दिसले नाहीत. चपला पाहिल्या मी, त्यांची किंमत पाहिली, दिसायला छान होत्या. किंमत एवढी जास्त नव्हती, पण अरे आमच्या गावाकडच्या त्या धुळीमध्ये ह्या चपला काही चालणार नाही. माझं इतकं रफ येणं जाणं आहे शाळेत म्हणजे बसमध्ये म्हणा किंवा कारमध्ये म्हणा, तिथेही ह्या चपला बिलकुल पण चालणार नाही. म्हणून त्या आयडिया मी ड्रॉप केली त्यांच्या घेण्याच्या. पर्स पण खूपच छोट्या होत्या, त्याही मला चालणार नाही. असं करून फक्त ह्या थोड्याफार वस्तू पाहिल्या त्या ठिकाणी. आणि असा आम्ही हा जो झुडिओ आहे त्याचा सगळा सगळा एरिया एक्सप्लोअर केला. जवळजवळ मी 1-1.25 तास तिथे होतो आणि घेतला काहीतरी वस्तू, त्या मी आता पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर असं आम्ही निघालेलो आहोत आता घराकडे. घरी आलेलो आहोत, बराच वेळ झालेला होता, मला स्वयंपाक करायचा होता. तर पटकन लगबगीने घरात एंट्री करून मग मी लागलेली होती कामाला. आणि आमची पूनम बसलेली आहे पुन्हा मशीनवर शिवायला. बरं, असं हे सगळं
असं हे सर्व चाललेलं आहे आईच्याकडे. आणि हे बघा, हे मस्तपैकी सुटी एन्जॉय करत आहेत. मी त्यांना म्हटलं, अरे ते कॉटवरचा पसारा तारावर नाही चाललेलं आहे त्यांचं. बरं, ते फक्त मोबाईल नाही पाहत, तर मोबाईलमध्ये हे माझे जे मोठे मुलं आहेत ते काही ना काही कामही करत असतात. त्यांचं असतं काहीतरी फ्रीलान्सिंग वगैरे वगैरे, हेच कामं असतात. म्हणून आम्ही काही त्यांना जास्त ओरडत नाही किंवा बोलत नाही. लहान वाटतं तो मॅच पाहतो आहे कोणते तरी. स्वयंपाक माझा इथे रेडी झालेला आहे. मी वरण भात, भाजी पोळी असा हा स्वयंपाक केलेला आहे. भाजी पत्ताकोबीची केलेली होती वाटतं आज, आणि वरण भात. वडील अगदी म्हणजे लहान मुलासारखं जेवतात असं समजा. म्हणजे त्यांना कोणत्याही भाजीचा पातळ रसा आणि पोळी पूर्णपणे चुरून द्यावी लागते आणि ते चमच्याने ते खातात. असंच त्यांचं जेवण आहे. फक्त 1.5 पोळी ते खातात. आता आई पण म्हणे की मला भाजी पोळी देऊ नको, वरण पोळीच दे. ती खाते भाजी पोळी, पण तिला वरण जास्त आवडतं, म्हणून ती म्हटली की वरण पोळी दे. त्यावर मी म्हणजे ते पोळी चुरून मी तिला तूप टाकून दिलेलं आहे. त्यांचं दोघांचं जेवण झालेलं आहे आणि त्यांना औषधं किंवा गोळ्या देण्याची जबाबदारी लहान बहिणीची आहे. मी त्याकडे लक्ष देत नाही, कारण एकानेच ते जबाबदारी स्वीकारलेली बरी. दिवसभरातून त्यांना बऱ्याच वेळा गोळ्या औषध द्यावे लागतात, तर ती ते देते. तर अशा पद्धतीने आम्ही पण मग जेवण केलेलं आहे छानपैकी. आणि बघा, झुडिओमधून मी ह्या वस्तू आणल्या आहेत, म्हणजे आम्ही दोघींनी ह्या वस्तू आणलेल्या आहेत. प्रत्येकी 2-2 चे सेट आम्ही आणलेले आहेत. नेल पॉलिश असेल, मेकअप रिमूव्हर असेल, आयलायनर असेल, त्याच्यातल्या काही गोष्टी आम्ही उघडूनही पाहिलेल्या आहेत. लिप बाम असेल, अशा या गोष्टी आम्ही झुडिओमधून आणलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी हा व्लॉग संपवते आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत उत्साही राहा, एनर्जेटिक राहा. बाय.